नमस्कार मित्रांनो, आज आपण 11वा पाठ बघूया, कला. या पाठामध्ये आपल्याला अश्मयुगातील माणसाने गुहांमध्ये खडकांवर काढलेल्या चित्रासंदर्भात बघायचं आहे. चला तर मग बघूया. झाडांवर उमगलेली फुले किती सुंदर दिसतात. फुलांबरोबर झुलणारे फुलपाखरू आपल्याला खूप आवडतात. हिरवी शेते आणि निळे आकाश पाहत बसावेसे वाटते. सुंदर चित्रे आपले लक्ष वेधून घेते. मातीचे सुबक आणि नक्षीदार भांडे आपल्याला आवडते. गाणे ऐकण्यात आणि नृत्य पाहण्यात आपण रमून जातो. अश्मयुगातील माणूस सुद्धा अशा गोष्टींमध्ये रमून जात असे. चित्रकला, संगीत, नृत्य यासारख्या कला त्याला अवगत होत्या. अश्मयुगातील माणसाने गुहांमध्ये आणि खडकावर रंगीत चित्रे काढली होती. अंधाऱ्या गुहांच्या भिंतीवर माणसाने चित्रे कशी बरे काढली असतील? दगडी दिव्यांच्या प्रकाशात त्याने गुहाचित्रे काढली असावी. त्यासाठी माणसाने रंग कोठून आणले असतील? वनस्पती आणि रंगीत मातीपासून त्याने रंग तयार केले. काव म्हणजे गेरूचाही रंग म्हणून वापर केला. हे रंग पाण्यात किंवा चरबीत कालवून माणसाने चित्रे रंगवली. काही ठिकाणी दगडांवर कोरीव काम केले आणि ते रंगवले. माणसाने हत्ती, गेंडा, गवा, रानडुक्कर, घोडा, हरिण अशा प्राण्यांची चित्रे काढली. पळत असलेल्या प्राण्यांचीही काही चित्रे काढली. काही चित्रांमध्ये शिकारीचे प्रसंग रंगवले, काही चित्रात नृत्याचे प्रसंग रंगवले. या ठिकाणी आपल्याला अश्मयुगातील मानवाने खडकावर चित्रे काढली आहे ती दाखवली आहे. या ठिकाणी बघा, माणसाने मातीच्या मूर्ती घडवायला अश्मयुगापासून सुरुवात केली. तसेच दगड, हाडे, शिंगे यावर त्याने कोरीव काम केले. हाडांवर कोरलेल्या प्राण्यांची चित्रे तर फारच सुंदर होती. या ठिकाणी बघा, हाडावरील नक्षीकाम दाखवलं आहे. अश्मयुगातील माणसाने वेताच्या लहान मोठ्या टोपल्या व चटया तयार केल्या. त्याने बांबू, लवाडे व वेत यांचा उपयोग करून मासे पकडण्याच्या टोपल्या बनवल्या. खोलगट दगड, मोठे शिंपले, पोकळ बांबू, वाढलेले भोपळे अशा वस्तूंचा वापर माणूस सुरुवातीला भांड्यासारखा करत असे. पुढे तो ओल्या मातीला हाताने आकार देऊन भांडी तयार करू लागला. ही भांडी पक्की करण्यासाठी माणूस ती उन्हात वाळवू लागला. माणूस वेताची टोपली तयार करायचा. अशा टोपलीला आतील बाजूने चिकन माती लिपायचा. टोपली शेकोटीत टाकायचा. टोपली जळून जायची. आतील मातीचे भांडे शिल्लक राहायचे. वेताच्या नक्षीदार खुणा भांड्या उमटायच्या. बघा, आधी वेताची टोपली तयार केली जात असे. त्या टोपलीच्या आतील बाजूने चिकन माती लिपायची आणि ती टोपली मग शेकोटीत टाकायची. शेकोटीत टाकल्यामुळे ती टोपली जळून जायची आणि आतील मातीचे भांडे शिल्लक राहायचे आणि वेताच्या नक्षीदार खुणा या भांड्यावर उमटायच्या. म्हणजेच बघा, या प्रकारे आधी वेताची टोपली तयार केली जात होती. त्यानंतर या भांड्याच्या आतील भागात या ठिकाणी चिकन माती लिपली जात होती या प्रकारे. त्यानंतर ही शेकोटीमध्ये टाकल्यामुळे हा वेत कसा जळून जात होता आणि फक्त मातीची भांडी त्या राहत होती आणि या वेतावरची नक्षी त्या भांड्यावर उमटत होती. या प्रकारे अश्मयुगातील मानव नक्षीदार खुणा भांड्यावर उमटवायचा. माणसाला चाकाच्या मदतीने वेगवेगळ्या आकाराची सुबक भांडी तयार करता येऊ लागली. तो दिवे, वाडगे, मटकी अशा वस्तू तयार करू लागला. कधी कधी भांड्यांवर रंगकाम करू लागला. सुंदर नक्षी आणि चित्रे काढून ती सजवू लागला.
या ठिकाणी अश्मयुगातील मानवाने मातीची भांडी तयार केलेली दाखवली आहे आणि यावर बघा, या भांड्यांवर नक्षीकाम केलेली आहे, अलंकार सुद्धा दाखवले आहे या ठिकाणी. अश्मयुगातील माणसाला सुद्धा नटण्याची हौस होती. धातूचा वापर सुरू होण्यापूर्वी माणसाने कशाचे बरे अलंकार केले असतील? रंगीबेरंगी दगडाचे मणी, शंख शिंपले, हाडे, हस्तिदंत, बिया अशा निरनिराळ्या वस्तूंचा वापर करून त्याने अलंकार बनवले. हे अलंकार स्त्रिया व पुरुष दोघेही वापरत असत. रंगीबेरंगी पिसे वापरून आणि रंगाचे पट्टे अंगावर ओढून ते शरीर सुशोभित करत असत. पुढे धातूचा वापर करू लागल्यावर माणसाने धातूचे सुबक दागिने बनवले. हलगीच्या तालावर लेझीम खेळताना किती मजा येते. पूर्वी सुद्धा शिकार, पेरणी, कापणी अशा प्रसंगी स्त्री पुरुष, मुले मुली एकत्र येत असत. वाद्यांच्या तालावर नाचत असत, गात असत. ढोलासारखी वाद्य तसेच बासरी वाजवत असत. चित्रे काढणे, मूर्ती घडवणे, नृत्य करणे यासारख्या सर्व कलांमुळे माणसाला आनंद मिळू लागला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघूया. अश्मयुगातील माणसाने सुरुवातीला ज्या वस्तूंचा भांड्यासारखा वापर केला त्याची यादी करा. अश्मयुगातील माणसाने ज्या वस्तूंपासून अलंकार बनवले त्याची यादी करा. अश्मयुगातील माणसाने रंग कशापासून तयार केले? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंट करून द्या. अश्मयुगातील माणसाने कोणत्या प्राण्यांची चित्रे काढली? अश्मयुगातील माणूस कोणती वाद्य वाजवत असत? ढोलासारखी वाद्य, बासरी आत्ताच बघितलं आपण. माणसाला कोणत्या कलांमुळे आनंद मिळू लागला? मूर्ती घडवणे, चित्रकला, नृत्य या प्रकारे कलांमुळे आनंद मिळू लागला. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.